16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला आणि तिच्या आईला जवळपास एक वर्ष एकाच खोलीत डांबून ठेवण्यात आलं. त्यांना खायला सुद्धा दिले नाही. इतकंच काय तर त्याच एका खोलीमध्ये शौच करायची आणि ती पिशवीमध्ये ठेवायची आणि तिथं झोपायचं. मन अगदी सुन्न पडेल अशी हादरवून टाकणारी घटना यवतमाळमध्ये घडलेली आहे. आता ही घटना नेमकी काय आहे, मायलेकीला एका खोलीमध्ये इतके दिवस का डांबून ठेवण्यात आलं, तेही अशा अवस्थेमध्ये का ठेवण्यात आलं, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी अतकरे आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सीमा ही दिग्रस येथील 16 वर्षाच्या तिच्या मुलीला घेऊन राहत होती. काही दिवसापूर्वी तिच्या पतीचे निधन झाले होते. सीमा फार नैराश्याच्या अवस्थेमध्ये जीवन जगत होती. तिच्या मुलीची प्रकृती सुद्धा दिवसेंदिवस सारखी बिघडत होती. त्यामुळे ती सातत्यानं चिंतेत होती. कुणीतरी जादूटोणा केला असेल असं तिला सारखं वाटत राहायचं. म्हणून मग सीमा तिच्या मुलीला घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील महादेव परशुराम पालवे या तांत्रिकाकडे गेली आणि तिथंच तिची चूक झाली. महादेव नावाच्या या मांत्रिकाने सीमाला विश्वासात घेतलं. तुला 100% बरं करून देतो असं सांगितलं. महादेवने सीमाला डायरेक्ट त्याच्या घरीच राहायला बोलावलं आणि सांगितलं, तुझ्यावर वाईट प्रेताचा साया आहे, तेव्हा तू कोणालाही काही न सांगता इथे येऊन राहा, बाकी मी सगळं बघतो. मग भोळी बाबडी सीमा महादेव मांत्रिकाच्या जाळ्यामध्ये फसली आणि घरी कोणाला काहीही न सांगता आम्ही मुलीच्या शिक्षणाला शहरात जातोय असं खोटं सांगून ती महादेवकडे गेली. गेल्या जुलै महिन्यात त्या मांत्रिकाकडे राहायला गेल्या. तेव्हापासून या मांत्रिकानं दोघीही मायलेकींना त्याच्या घरातल्या एका खोलीमध्ये डांबून ठेवलं होतं. मांत्रिक पालवे उपचाराच्या नावाखाली सीमा यांच्यावर अघोरी प्रकार करत होता. त्यांना मारहाण करायचा, चटके द्यायचा. फक्त सीमालाच नाही तर तो तिच्या मुलीला देखील मारहाण करायचा, चटके द्यायचा. महादेव त्या दोघींनाही खोलीच्या बाहेर सुद्धा निघू देत नव्हता. त्यांना शौच पासून सगळ्या गोष्टी त्या एकाच रूममध्ये करायला लावायचा. त्यामुळे खोलीमध्ये प्रचंड घाण झाली होती. महादेव त्यांना प्लास्टिकची पिशवी द्यायचा आणि त्या पिशवीमध्ये त्यांना शौच करायला लावायचा. ती सगळी घाण तिथंच असायची. त्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी जेव्हा छापा टाकला त्यावेळीही ती घाण त्या ठिकाणी तशाच अवस्थेत दिसली. अशा घाणेरड्या खोलीत मायलेकींना त्या महादेवनं डांबून ठेवलं होतं. तो दोघीही मायलेकींना उपाशी ठेवायचा. त्यामुळे पोलीस जेव्हा त्यांच्याजवळ गेले तेव्हा त्या दोघी पूर्णपणे अशक्त झाल्या होत्या. पोलीस घरात छापा टाकण्यासाठी पोहोचले तेव्हा त्या दोघी मायलेकी त्या रूममध्ये त्यांना दिसल्या. तसेच पोलिसांनी त्यांना विचारपूस करायला सुरुवात केली.
पोलीस ज्यावेळी त्या दोघींना विचारपूस करत होते त्यावेळी महादेवनं स्वतःच आपल्या गळ्यावर चाकूनं वार करून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला लगेच सरकारी रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आले आणि सध्या त्याच्यावर अजूनही उपचार सुरू आहे. सीमा यांच्या मुलीच्या जबाबावरून पोलिसांनी त्याच्यावर कलम 118(2), 137, 138 BNS सह कलम बाल न्याय अधिनियम 75 सह कलम 3 जादूटोणा अधिनियम अन्वये दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा मांत्रिकाच्या घरात जादूटोण्याचं साहित्य मिळालं असून ते सुद्धा जप्त करण्यात आलं आहे. तसेच तिथं आणखीन काही पुरलं आहे का याचा सुद्धा तपास पोलीस करत आहे. पोलिसांनी तिथे कोणाला खोदून ठेवले आहे का याचा सुद्धा तपास केला, पण तिथं काहीच आढळलं नाही. पण नरबळी देण्यासाठी हे सगळं सुरू होतं का याचा सुद्धा पोलीस सातत्यानं तपास करत आहे. खऱ्या अर्थानं जादूटोणा विरोधी कायदा निघून 12 वर्ष झाले तरी सुद्धा या कायद्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत व्यवस्थितरित्या झालेली दिसत नाही. आता याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? अंधश्रद्धा, जादूटोणा यावर एक नागरिक म्हणून तुम्ही तुमची काय दृष्टी ठेवता? तुमची दृष्टी आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.